भारतामध्ये जे काही ज्ञान होतं ते फक्त गुरु परंपरेनंच होतं. हे असे कीर्तन, भजनं किंवा असं सार्वजनिक ज्ञान असं मिळत नव्हतं आपल्याला. गुरु परंपरेनं म्हणजे एका गुरुनं एकच शिष्य करायचा आणि त्यानं त्याला फक्त त्याच्या उद्धाराचं साधन सांगायचं, त्यानं आपला उद्धार करायचा, अशी परंपरा होती. मग माऊली जन्माला आल्यानंतर त्यांनी पाहिलं की असे कितीतरी लोक अंधकारामध्ये जगतात आणि असेच मरून जातात, त्यांना कुठलाच मार्ग सापडत नाही. मग त्यांनी काय केलं पाहिजे? तर सर्वसामान्य लोकांच्या मुक्तीसाठी त्यांनी जो मूळचा ग्रंथ होता आपली गीता, त्या गीतेवर मराठीतून भाष्य केलं आणि तिला नाव दिलं ज्ञानेश्वरी. आणि ती ज्ञानेश्वरी जेव्हापासून मग आपल्या वाचनात लोकांना त्यांनी सांगितलं की ही ज्ञानेश्वरी कोणीही वाचा. कसं आहे ज्ञानेश्वरीचं महात्म्य? वाचावी ज्ञानेश्वरी.
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी,
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी,
वाचावी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी,
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी.
डोळा पाहावी पंढरी, डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होई अज्ञानाशी, होई अज्ञानाशी.
डोळा पाहावी पंढरी, डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी, ज्ञान होय अज्ञानाशी.
ए वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, डोळा पाहावी पंढरी.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, डोळा पाहावी पंढरी.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी. अज्ञान असेल तरीही ज्ञान होतं. किती मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेली माणसं आहेत बाबा, की ते नुसतं ज्ञानेश्वरीचं दर्शन घेत होते आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या ओव्या दुसऱ्याच्या ऐकून ऐकून ते म्हणत होते. मुखोद्गत त्यांना त्या ओव्या आहेत. म्हणजे याच अभंगात पुढे लिहिलंय की ज्ञान होय मुढा अति मूर्ख त्या दगडा.
मूर्ख त्या दगडा.
म्हणजे दगडासारखी बुद्धी जरी असली तरी त्याला त्या ज्ञानेश्वरीतून ज्ञान होतं. असा अनंत महत्वाचा ठेवा माऊलींनी आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिला आणि तेव्हापासून मग आपण आपल्या उद्धाराचं साधन आपल्याला सापडलं. त्यानंतर माऊलींनी चांगदेव अमृत अनुभव नावाचा ग्रंथ लिहिला. निवृत्तीनाथांचे म्हणजे माऊलींचे मोठे बंधू, त्यांचे गुरु हे त्यांचे भाऊच होते मोठे, त्यांच्या आज्ञेनुसार त्यांनी अमृत अनुभव हा ग्रंथ लिहिला. आता जगावं कसं ही ज्ञानेश्वरी शिकवते आणि अमृत अनुभवामध्ये समाधीमध्ये काय घडतं किंवा ह्या देहावरची सर्व माहिती आहे अमृत अनुभवामध्ये. तो असा जरा अवघड ग्रंथ आहे, त्याच्यामुळे त्याचं पारायण किंवा त्याच्याविषयी आपल्याला एवढं जास्त आपण वाचत नाही. त्याला एक अधिकारी पुरुष लागतो अमृत अनुभवाचा अनुभव घेण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडक्यात तुम्हाला थोडंसं सांगून जाते, फक्त जास्त नाही, की अमृत अनुभव म्हणजे काय ग्रंथ आहे, की त्याच्यामध्ये ही माया कशी तरून गेली पाहिजे, आपण कोण आहोत, देहाच्या मध्ये आत्मा कसा आहे आणि तो ज्ञान आणि अज्ञान हे दोन्ही बाजूला सोडून त्याला निर्गुण कसं बनायचं, अशा प्रकारची खोल माहिती आहे. ती आपल्या सामान्य माणसांना अवघड जाते. आपल्याला आपण निर्गुण आहोत असं म्हणलं तरी काहीच कळत नाही, काही कळत नाही. म्हणजे आता जर आपल्याला असं कोणी म्हणलं, इथं बसलेले सगळे हो आपण, तुम्ही, मी, आपण हा देह नाही, आपण आत्मा आहोत, किती जणांना पटेल? पटतं का आपल्याला? नाही पटत, कारण अन्नमय प्राण आहे. आता इथं जेवल्याशिवाय जमत नाही, खाल्ल्याशिवाय जमत नाही, काही करायचं नाही. आता त्याच्यात लिहिले की तुम्ही काहीच करत नाही, हे शरीर सगळं करतं, हे इंद्रिय सगळे करतात, असं जर आपल्याला कोणी म्हणलं तर आपल्याला ते मान्य होत नाही. का होत नाही? कारण ती योग्यता आपल्यामध्ये आलेली नाही. असा गहन ग्रंथ आहे तो अमृत अनुभव. पण जर आपण त्याचा ध्यास केला किंवा वाचत गेलो, वाचत हे पहा, एक साधी एक म्हण आहे की पाण्याची नदीमधल्या खडकाहून जर पाणी सतत सतत जात असेल तर त्या खडकाला सुद्धा ते